जिलू प्रमोद कुमार नायक वय बत्तीस वर्ष राहणार गाव काल कलिंगापदर जारघर तारसिंग राज्य ओडिसा हा त्याच्या सूटकेस मध्ये अ सात पॉईंट नऊशे पासष्ट ग्राम म्हणजे जवळपास आठ किलो गांजा एकूण किंमत रुपये एक लाख एकोणसाठ हजार तीनशे रुपयाचा गांजा वाहतूक करताना मिळून आलेला आहे त्याला त्याच्यावर रेड कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करतो आहे माझा आरोपी आहे तो कुणाला गांजा देण्याकरिता आला होता काही माहिती समोर आली आले सध्या अतिशय प्राथमिक अवस्थेत हा तपास आहे आम्ही तपासात निश्चितपणाचा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हा ओरिसा इथून आलेला आहे आणि सध्या कॉन्टॅक्ट पर्सन इथला त्याचा कोण आहे कोणाला भेटायला आला होता कोणाला डिलिव्हरी द्यायला आला होता ह्या सगळ्या तपासात गोष्टी निष्पन्न होतील आ, ही कारवाई आमचे डीबीचे पीएसआय रसूल शेख त्यांचे डीबी पथकाचे श्री चेतन माटे श्री आ, प्रदीप सोनटक्केसह सदरची कारवाई आमचे पी एस आय श्री रसूल शेख चेतन माटे अं प्रदीप सोनटक्के अनिल ठाकूर वैभव कुलसुंगे राशीद शेख पंकज निकम पंकज बागडे किशोर धोटे यशवंत डोंगरे संदीप शिरफुले आणि महेंद्र सोनटक्के अं सेलोकर महेंद्र सेलोकर या पथकांनी एकत्रितपणे केलेली आहे